बारा जानेवारी मानवता विकास मंडळ संचलित पंचशील प्राथमिक माध्यमिक व ज्ञानगंगा विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन संस्थेचे अध्यक्ष श्रीशैलदादा नागनाथ रणधीरे यांच्या मार्गदर्शनाखाली हुतात्मा स्मृती मंदिर येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, नगरसेवक तौफिक शेख, संस्थेचे उपाध्यक्ष मसाजी मामा गोतसुर्वे, खजिनदार भीमराव गोतसुर्वे, संचालक महेश गौरीशंकर रणधीरे, मुख्याध्यापक महालिंग येलगोंडे, मुख्याध्यापक भीमराया कापसे, मुख्याध्यापिका महामाया श्रीशैल रणधीरे, महादेव ठोंबरे, पांडुरंग चौधरी, संभाजी भडकुंबे, किरण गायकवाड, संतोष सोनवणे, ज्ञानेश्वरी संगीतराव, मुस्ताक इनामदार, साहेरा शेख, माजी महापौर अलका राठोड, कुमार बंटी शि चंदन शिवे, गुरुशांत मोकाशी, रोहिणी तडवळकर, नडविनकेरी सिद्धार्थ गायकवाड, मगर तात्या यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्रीशैलदादा नागनाथजी रणधीरे यांच्या हस्ते करण्यात आला, तर कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापिका महामाया रणधीरे यांनी केली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, दलित मित्र बुद्धवासी नागनाथ रणधीरे यांनी खूप कष्टातून ही शैक्षणिक संस्था उभी केली आहे. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय करून अनेक विद्यार्थी घडवले. त्यांचा वारसा त्यांचे पुत्र अध्यक्ष श्रीशैलदादा नागनाथ रणधीरे उत्तम प्रकारे चालवत आहेत. सर्व विद्यार्थी व पालकांना खूप खूप शुभेच्छा. याप्रसंगी चिरंजीव योगेश श्रीशैल रणधीरे याच्या वाढदिवसानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर तिन्ही शाखेतील विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. यातून क्रमांक काढण्यात आले. बालवाडी गट प्रथम क्रमांक पहाट गाणे, द्वितीय जिंगल बेल, तृतीय बम बम बोले रिमिक्स. इयत्ता पहिली ते चौथी गट प्रथम क्रमांक दीपनृत्य उरी व चौथी, द्वितीय पंजाबी नृत्य इयत्ता चौथी, तृतीय बन ठन चली देखो, उत्तेजनार्थ मराठी रिमिक्स पहिली. पाचवी ते सातवी गट प्रथम क्रमांक जिसपे मरमिटे लोहे पाचवी, सहावी व सातवी, द्वितीय आई तुझं देऊळ पाचवी, तृतीय क्रमांक हृदयी वसंत फुलताना इयत्ता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी. उत्तेजनार्थ अंगात आलय अंगात आलय इयत्ता सातवी. आठवी ते दहावी गट प्रथम क्रमांक मैं इतिहास आयना हूँ, द्वितीय क्रमांक कोळीवाड्याची शान इयत्ता दहावी, तृतीय क्रमांक मी रात टाकली मी कात टाकली इयत्ता आठवी नववी, तर उत्तेजनार्थ क्रमांक देखा तो देखा जो तुझे यार या गाण्याने पटकावला. परीक्षक म्हणून सीमा श्रीकांत कोरवलीकर व शीतल गुरुनाथ जालिमिंचे यांनी परीक्षण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळवंत जोशी यांनी केले, तर आभार सूर्यकांत कणमुसे यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.